बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. उल्हासनगरात नव्याने उभारल्या जात असलेल्या जिओ मोबाईल कंपनीच्या टॉवरला स्थानिक रहिवासी आणि नगरसेविका रेखा ठाकूर यांनी विरोध केला आहे. या संदर्भात लिखित निवेदन शिष्टमंडळाने प्रशासनाला दिले आहे.
ulhasnagar कॅम्प एक येथील बेवस चौक परिसरात जिओ कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्यात येत आहे. ही जागा मनपाच्या मालकीची असून काही लोक परस्पर कंपनीशी करार करून हा टॉवरच्या बांधकामात पुढाकार घेत आहेत. उल्हासनगरमधला हा टॉवर जमिनीवर भर नागरी वस्तीत उभारण्यात येत आहे. भविष्यात या टॉवरमधून येणाऱ्या रेडिएशनचा स्थानिक रहिवाशांना धोका होऊ शकतो असा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे.
हमारे सेक्शन में पाँच सौ अठहत्तर बैरक में एक रिलायंस का टावर बिठाया जा रहा है, जो कि बच्चों के लिए बहुत हानिकारक है, वो नुकसानदायक है। तो इसके लिए हम सब यहाँ पे इकट्ठा हुए हैं। हमें नहीं बिठाना है, नहीं बिठाना है कि बिठाना है। अगर जिसको अगर उन्होंने उनके पास एन ओ सी है तो हमारे यहाँ की सबकी सिग्नेचर चाहिए कि जिसे एन ओ सी उन्होंने हमें दिखाए कि हमने ये अलाउड किया है। हम एक सेक्शन में रहते हैं, एक साथ रहते हैं, हमें उनसे और कोई तकलीफ नहीं है, पर ये जो टावर बिठाए वो हम नहीं देंगे।
कहाँ पे बिठाया जा रहा है टावर?
पाँच सौ अठहत्तर बैरक ओटी सेक्शन में।
कि, किधर बिठाया जा रहा है? किधर?
प्लॉट बिठाया जा रहा है जी, ulhasnagar दो में।
ऑन प्लॉट नीचे? नीचे टावर तो बैठता ही नहीं है।
नीचे नहीं बैठता है, वही हम इसके लिए सब इकट्ठा हुए हैं इस चीज के लिए।
कौन कर रहा है इस टावर को? कौन कर रहा है? कौन बिठा रहा है टावर?
राजू तानिया.
स्थानिक नगरसेविका रेखा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग समिती दोनच्या कार्यालयावर रहिवाशांनी मोर्चा काढला होता. यामुळे मोबाईल टॉवरचे बांधकाम काही काळापुरते थांबविण्यात आले होते. मात्र पुन्हा या कामाला सुरुवात झाली. ही बाब महापौर पंचम कलानी यांच्या कानावर टाकल्यावर त्यांनी पालिका आयुक्तांना पत्र देऊन काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात ओमी कलानी यांच्याकडून.
अमरधाम चौक के उधर एक टावर लगने जा रहा है, उधर से भी लगभग सौ एक लोग आए थे। दो दिन दो दिनों से जहाँ जहाँ पे भी ये टावर्स का काम चालू है तो काफ़ी लोगों का आक्रोश है। और आ, मैंने जब लोगों के आने के बाद जब माहिती लिया तो मुझे ये जानकारी मिली है कि कॉरपोरेशन से तीस ऐसे परमिशंस दिए गए हैं जो कि पूरा जो जी आर अभी दिया गया है, जी आर को बेस बना के उन्होंने परमिशन दिया, लेकिन जो उसके अंदर जो टर्म्स कंडीशंस दिए हैं वो टर्म्स कंडीशन से बाहर रह के उन्होंने ये परमिशन दिया हुआ है। ये तो अभी टावर्स की बात है, इससे करीबन एक साल पहले जब जिस वक्त ये जियो कंपनी को कॉरपोरेशन द्वारा ये उनके केबलिंग बिछाने का जब काम दिया गया था उस वक्त भी मैंने एक लेटर दिया था कॉरपोरेशन में कि उनको जो जिस रेट से दिया गया है वो बहुत पुराने, बहुत साल पुराने रेट से उनको डिगिंग का परमिशन दिया गया है. और मेरा ये डिमांड था कि जो आज के जो रेट है वो रेट से क्यों नहीं दिया गया है, बट उस पर अब तक कोई भी एक्शन लिया नहीं गया है. और लोगों का भी अभी तो अभी तो टॉवर्स के भी काम चालू हो गए हैं. तीस टॉवर्स को आ, को बिना टर्म्स कंडीशंस देखे परमिशन दिया गया है, तो उस पर हम लोगों का विरोध है. और अभी हम ये चीज़ें और आगे लेके जाएंगे और ऊपर लेवल तक, मंत्रालय तक हम कंप्लेन करेंगे इस चीज़ को. मेयर मैडम ने आज ही एक लेटर दिया है जिसमें जब लोगों ने कंप्लेन दिया है वो कंप्लेन के के बेस पे उनको कवरिंग लेटर बना के दिया है कि ये जो परमिशन है उसको इमीडिएटली रद्द किया जाए और जितने जहाँ जहाँ पे भी उनको टॉवर्स लगाने उसके आस पड़ोस वालों का जब तक एन ओ सी नहीं नहीं आता है तब तक ये टॉवर्स का, का परमिशन रद्द किया जाए. इससे पहले भी जो जो टॉवर्स लगे गए हैं उधर बहुत सारे ऐसे कैंसर लोगों को हुआ है, ऐसे डिटेक्ट हुए हैं. आए दिन हमारे शहर से लोग शिफ्ट होते जा रहे हैं. उसमें उनके शिफ्ट होने का एक ये भी कारण है कि भाई इतने सारे टॉवर्स यहाँ पे लग, लगाए गए हैं जिससे जिसके रेडिएशन से लोग बीमार हो रहे हैं और उनके उनकी जान पे बातें आ रही हैं. तो मैं चाहूँगा कि ये इमीडिएटली रद्द होना चाहिए.
याबाबत पालिका आयुक्त अच्युत हांगे यांना विचारल्यावर या टॉवर्सना न्यायालयाच्या आदेशाने परवानगी देण्यात आली असल्याचे सांगितले. मात्र जर या परवानगीमध्ये काही चुकीचे झाले असल्यास या परवानग्या रद्द करणार असल्याचेही असणार.
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, ulhasnagar महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये म्हणजे बरेचसे टावर अधिकृत, काही अनधिकृत टावर आहेत. त्याच्याबद्दल आपण एका नामांकित कंपनीचं म्हणजे आपण त्याची प्रशासकीय मान्यता स्टँडिंग कमिटीमध्ये घेऊन त्याचं एक टेंडर काढलेलं आहे आणि टेंडर काढून त्याला पर्सेंटेज आपण देणार आहेत. त्यांनी टावरचा शोध घ्यायचा, संपूर्ण सर्वे करायचा शहरातला आणि शोध घेऊन त्याचं रेकॉर्डिंग करायचं आपल्याकडं, म्हणजे त्याचं एक रजिस्टर तयार करायचं की हद्दीमध्ये आपल्या किती टावर आहेत, किती अधिकृत आहेत, किती अनधिकृत आहेत. आणि हे आपल्याला निदर्शनास आल्यानंतर त्याच्यावरती आकारणी केलेली आहे की नाही हे पण आपल्याला त्याच्यावरून म्हणजे रेकॉर्ड आल्यानंतर माहीत होईल. आकारणी केली असेल तर वसूल झाली आहे का, जर पेंडिंगमध्ये असेल तर कधीपासून पेंडिंग आहे, याचं सगळं म्हणजे सर्वेक्षण करणं आणि त्या टावरला आकारणी करणं, आकारणी केलेल्या आकारणीची वसुली करणं हे काम आपण एका एजन्सीला देत आहोत. ते दिल्यामुळं महानगरपालिकेच्या आर्थिक उत्पन्नामध्ये आता जी काही आमच्याकडं एक गो दोन कोटी अडीच कोटी रुपयाचं त्याचं फक्त आकारणी झालेली आहे, तर एक माझा अंदाज असा आहे की हा दहा कोटीच्या पुढे अंदाज जाईल आणि अशाच प्रकारच्या काही टावर बद्दल मागच्या महिन्यामध्ये आमच्याकडं परवानगी मागण्यात आली होती आणि आपण अशा टॉवरला परवानगी देण्याचं बंद केलेलं होतं. परंतु महापालिकेचा तो रेव्हेन्यूचं म्हणजे उत्पन्नाचं साधन आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या काही डायरेक्शन आहेत त्याच्यानुसार आपण ही परवानगी दिली होती. तरी परंतु आमच्याकडे अशी तक्रार आली आहे की ज्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे त्या ठिकाणी हा टावर उभारला जात नाही, वेगळ्या ठिकाणी उभारला जातोय, म्हणून त्या सर्व परवानग्या आता स्थगित करण्यासाठी सांगितलेल्या आहेत आणि ज्याच्याबद्दल तक्रार आली ती आजच स्थगित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
अच्युत हांगे यांनी या परवानग्या तात्काळ स्थगिती करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे तात्पुरता तरी जिओच्या टॉवर्सपासून उल्हासनगरवासियांना दिलासा मिळाला आहे. मात्र रेडिएशनचे हे भूत शहरवासियांच्या डोक्यावर कायम आहे. प्रकाश सोनावणे, swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.